आमच्या आशा काकू आता जात वाढतायत. गाणं बोल की आशा काकू एखादं.
कशात नाही हे ना, मला म्हण अंडी द्या म्हणजे मी दुकान टाकले काय वाईट शब्द.
कसली गुल्ल्याची आमची राणीची.
तर सगळं आंबेनळी घाटामध्ये एसटी नाही, हा लॉरी आहे कुठली तरी. हा आंबेनळी घाट आहे. सुप्रभात मित्रांनो, ओढ गावाकडचे या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि तुमचं सहर्ष स्वागत आहे गावाकडून, या हिरवळ वातावरणामधून. गणपतीसाठी गावाला आलोय मित्रांनो. आणि हे पाहू शकता हिरवळ हिरवळ पूर्ण कोकणातलं वातावरण. तर आजच्या दिवसाची सुरुवात मी या व्हिडिओपासून करतोय. आणि पाहूया आता गणपतीचे दिवस आहेत, काय ना काहीतरी कुठेतरी फिरणं वगैरे होईल, तर तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल, गावातील वातावरण, गावातील गणेश उत्सव. मित्रांनो, गणपतीला गावाला असल्याच्या नंतर ह्याच्या आरत्यांचा आवाज येतो, तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येत असेल. ए यो विठ्ठले माझे माऊली ये. गावचं वातावरण बघा मित्रांनो, त्याच्यामुळे मला गाव आवडतं. बघा ना, चारही बाजूला पक्ष्यांचा आवाज. आता आरत्या वगैरे चालू आहेत, गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे म्हणून. बघा इकडे एक पक्षी ओरडतोय आणि तिकडं पलीकडच्या बाजूला ह्या पक्ष्याला एक पक्षी साथ देतोय. तिकडं पलीकडं कुठेतरी मोर ओरडतायत. म्हणजे असं अशा प्रकारचं वातावरण गावच्या बाजूला आहे. तर ह्या घरामध्ये आरती चालू आहे मित्रांनो.
हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, गुणायका वागरे जियादा.
मोरया मोरया.
मोरया मोरया तुझा अवतारी, तुझीच सेवा करू तुझ्या माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा माझे कोटी, ईश्वरा सर्वांना.
अजून तिकडे नाही झाली आरती.
चला आता दुसऱ्या गणपतीच्या चाललोय आपण दुसऱ्यांच्या घरी
हो, तुम्ही झोपा आणि झाली का नाही?
तू रात्री
आरतीला.
आपलं बाप फिरतात ना इकडे आरती करत.
झोपला? नाही नाही, तू रात्री झोपला नाही.
हे प्रसादी आणले आपल्या हरिदान. तर आता आपल्या घरामध्ये आरती आहे मित्रांनो. चला आता सगळेजण आलेले आहेत आरतीला.
तर चला मित्रांनो, असंच एक गावातून फेरफटका मारूया. गावामध्ये गणपतीला चाकरमाने आलेत. काय चाकरमान्यांचे काय हलावा चालू आहेत. काही ठिकाणी पत्ते वगैरे पिसतायत, काही ठिकाणी बसलेत.
40 घ्या घालून तुम्ही.
नाही, इथं नाही आणलं मी.
23नी पलटी करा. कलर तुम्ही घ्या.
संपलत का आहेत?
23 जोरात आहे. हे शो करा. कसली गुल्ल्याची? हे आमच्याकडे राणीची.
थोडक्यावर राहिलं, थोडक्यावर.
पाहिजे काय
मागच्या वर्षी पाहिली जरा.
काय मागच्या वर्षी काय कोणाचा व्हिडिओ काढते? अरे नाही तर मोदक काढते युट्यूबला टाकायला तो आणि करल हे.
यार नाही, हात दाखव.
अरे नाही दाखव म्हणा, मी मोदक बनवते असं बोल.
युक्ताकडे टाका या बाळांनो असं बोल.
बोल. हा. मग कसं बोलते?
हे बघा, तिकडे चूल असून सुद्धा इकडं गॅसवरती काम चालू आहे.
हा.
तेवढं काम तसंच.
आजीबाई,
कसं काय वाटतंय?
आजीबाई
कसं काय?
बोल ना बाळांनो, बाळांनो.
तू बोल की काहीतरी बोल म्हणा, मोदक बनवतोय गणपतीला असं काहीतरी बोल.
बोल. गणपती काय
बोल काहीतरी, काहीतरी बोल.
मोदक तळतोय,
तोंडातला तो काजी बाहेर.
म्हणजे शेंगा तळतोय.
शेंगाचं
असं बोल या बाळांनो.
मोदक खायला असं म्हणा, या बाळांनो मोदक खायला.
गणपतीचा मोदक.
ते आमच्या गावचं घरचं, आमच्या घरचं जात आहे. तर त्या जात्यावरती डाळ दळली जाते. आजकाल मिक्सर या सगळ्या इलेक्ट्रिक वस्तूंपासून लांब राहिलेलंच बरं असतं. आता हे गावच्या ठिकाणीच मिळतं.
आमच्या आशा काकू आता जात वाढतायत. गाणं बोल की आशा काकू एखादं गाणं बोल की एखादं जात्यावलं. अगं गाणं बोल जात्यावलं एखादं. बघ नुसतीच हसते.
तो व्हिडिओ करतोय बघ तुझा.
अरे आपू तू असा ह्या होईत जा, असा होईत जाऊ नको जास्त.
बघा
असं पेन करत जाशाल आता तुला दम लागत असेल दम. काहीतरीच आपलं हे झालं सीतापक्षी.
तर पेरवा वालोय, पेरू शोधतायत. हे काढ ना, कुठला आहे पेरू?
हो अक्षया इकडे बाबा इथलं सरळ बघ रे, बघ ना.
काढ ना, काढ ना,
अबो अबा मोठा. अरे होया ना.
पाड ना.
अबो होया होया होया. व्हया काय आबक ती व्हया व्हया नाराय मागे ना.
वाया. अरे त्या संडाची कौलं फोडशीन.
ए बाबा.
ए अरे ह्याचं कवाल फुटन. नाऱ्या झाडावर चढू नको, वरनं लाईट गेले वायर.
हा, जर करंट लागला ना.
ते बघ.
ए बाडगाव.
मागे मी बघा मित्रांनो इथं व्हिडिओ काढली होती तेव्हा किती इथं गावात कमी होतं, आणि आता बघा. आणि हे बघा, ह्याला आमच्याकडं कोंबडा म्हणतात. हे बघा कोंबडा, कोंबडा म्हणून म्हणतात. हे बघा ह्या शेंगा बघा कशा शेंगांसारखं आलं हे. हे सगळी खाचरं बघा घराच्या जवळ, ही घरं सगळी घराच्या जवळची भाती सगळी पडीक झालेत. हे बघा, तर हे सगळे पालेभाज्या आजूबाजूला आहेत आपल्या. हे भवरीची पानांची व्हिडिओ तुम्हाला दाखवली असेल मी. हे गरगाट आणि हे सगळं गावात गवतावरती औषध मारलेले, औषध फवारणी केले, त्याच्यामुळे हे पायवाट म्हणजे व्यवस्थित झाले, नाही तर आतापर्यंत हे गावात पूर्ण रस्त्यावरती आलं असतं. ते बघा ही भात शेती सगळी पडीक.
चहा कोणी बनवला?
कोणी बनव
का
चहा पाहिजे तुला?
साखर जास्त आहे.
साखर जास्त आली होय.
पाणी होतो का थोडं?
तुझ्या पोटात नाही बरोबर पिऊ नको ना तुझ्या स्वाडक्या, तुझ्या पिऊ नको ना.
बरं ठीक आहे, संध्याकाळी थोडीशी द्या फक्त नाही.
कोणत्या लेखाजवळ आहे नाईन्टीवाला गाडा हवा खातो, नाव आहे नाईन्टी.
हे असं आहे तुमचं, हे असं आहे ना.
आज आहे तुमचं आता कशात नाही हे ना, मला म्हण नाईन्टी द्या, म्हणजे मी दुकान टाकले काय वाईन शब्द. अरे पण बराच नाही तर मी मग
बाटल्या फोडा, त्यातली काढून काढून जेवा.
बाटल्या पडा म्हणजे
म्हणजे वटाशा नितळा.
मी घरामध्ये बघितली तर बघितली, मी साफसफाई करताना मी पहिली इकडे फेकून देतो, मी ठेवतच नाही बाटली खाली बाटली. आणि त्या निचरा काय गरज देतो एवढं करून भुकी रे.
मग ते आली, मग ते आली बघा.
चला.
हा ये ये.
हे दारूचा विषय चालला यांचा. तर आमच्या गावचे पाटील आहेत, संभाजी जाधव पाटील.
कोण आहे बा?
कोण नाही असंच. कुणीकडे चाललो?
तुझ्या पाया पडून येतो.
जावा जावा सावकी जावा, या सगळ्या चिकाट झालेत.
हो हो, मग झाले
आणि फ्लिपलॉक घातली होती.
सगळी आणि मग टाक सगळ्यांना ऐकायला.
<laughs>
परवाची लय भारी निघाली होती मस्त.
कुठली हो?
तुझ्या घरातली ते पाणी बिनी आणलं होतं, जेवण बिवण केलं.
हा, नमस्कार माडिक बाबा.
हो नमस्कार.
कोणीकडं?
देवळात.
देवळात.
तुला राग येऊन देऊ नकोस.
तर मित्रांनो, व्हिडिओला गाडीतून परत सुरुवात करतोय, कारण आमचा शक्तितुऱ्याचा नाच आहे. तर आम्ही तुरेवाले आहे आणि आम्हाला एका ठिकाणी आमचा नाच बोलवला आहे. म्हणजे आमच्या बाजूच्या गावामध्ये कोसमवाडी म्हणून गाव आहे, तर त्या गावामध्ये आम्हाला नाच घेऊन बोलवलं आहे. तर सगळी मुलं आता गेलेत वरती, म्हणजे वरती म्हणजे आमच्या गावाच्या वरती आहे. तुम्हाला दाखवतो थांबा. हे जे समोर दिसतंय ते तुम्हाला दाखवलं होतं मागच्या पण व्हिडिओमध्ये बघितलं असेल. ही भोगिरी आहे, ही समोर जे दिसतंय, हे जे समोर दिसतंय इथं भोगिरी आहे आणि याच्या वरती कोसमवाडी गाव आहे. तर त्या कोसमवाडी गावामध्ये आम्ही आता नाच घेऊन चाललोय. तर गाडीमध्ये काही मंडळी आहेत आणि अर्धे टेम्पोमध्ये गेलेत. तर आपल्याला येईपर्यंत काळोख झाला मित्रांनो. तर आपण बाजूच्या गावात आलोय इकडं. ए ए बाजलो हा बघू शकता आपला तुरेवाले गर गणपती सणा.
क्या बात आहे, वा वा. बरं का? वास भारी येतोय ना. बसा बसा बसा, दम घ्या दम घ्या. ए चालू आहे शूटिंग. अनिल दा.
कुठलं भाडं आणलंस?
हा
भाडं भाडं म्हणून म्हणलंस होय.
भाडं नाही आणलं म्हणजे आमची माणसं पुढे नाही का आलीत गाडीतली?
गावातली माणसं आणलीस ना? लय हुशार तुझं.
ओ तर मित्रांनो, आता आमचा नाच कोसमाडीवरतून जेवण खाऊन निघून आता इकडे आमच्या कुंबळवणे फाट्यावरती आलाय. इथं बघू शकता, ही कुंबळवणे गावची पाटी आहे आणि हा आमचा देवांग ढाबा आमच्या गावातीलच ढाबा आहे. आणि हा पाहू शकता तुम्ही, हा आंबेनळी घाट आहे. ह्या गाड्या बघू शकता तुम्ही, हा आंबेनळी घाट आहे. खाली गेल्याच्या नंतर कोकण, खाली पोलादपूर तालुका वगैरे, खेड चिपळूण वगैरे. आणि इकडे वरती गेल्याच्या नंतर इकडे वरती महाबळेश्वर. तर असे जंगलामध्ये बघा हा नाच भरवला आहे आम्ही. तोच आधार, जीवावरी झाला उदार, हाती दोधारी तलवार, वंदन माझे शिवबाला. तर मित्रांनो, आमचा आता नाच झाला, आता आम्ही निघायच्या तयारीत आहे. हे पाहू शकता ST बघा, त्या सगळ्या आंबेनळी घाटामध्ये ST नाही, हा लॉरी आहे कुठली तरी. हा आंबेनळी घाट आहे.
तर आता आम्ही नाच झाला का?
झाला की आता मस्त झाला नाच.
कसा झाला नाच?
एकदम मस्त.
चला
अरे मी
आता प्रसादी आले
वाजन त्यांचं नाव घे की.
आणि हे आमचं वाजीब,
आणि माझं खतरनाक वाज.
खतरनाक वाजीब रुपेश आबा जाधव
हे घे.
मुला
महाराष्ट्र सैनिक.
आहे नको. कसं झालं नाच वगैरे, दोन शब्द मांडा.
मस्त मस्त, एक नंबर.
पण लवकर झालं. पण या जरा थांबव जरा, अजून जरा नाचावं ना ते काय काहीच नाही.
एक गाणं व्हावं अशी अरे एक नाही, 25 गाणे झाले असते.
हा, काल परवा तुम्ही नाचले का नाही नाचले? हा, मग आज तरी नाचायचं ना.
सरपंच हे आमच्या गावचे उपसरपंच तानाजी बाबा जाधव यांचे आपण दोन शब्द ऐकले. हे म्हणतात अजून पाहिजे होता,
एक गाणं व्हायला पाहिजे होतं.
एक गाणं पाहिजे होतं.
हे गाणं तरी व्हायला पाहिजे.
कोण तू?
बॉबी देओल.
लगान पिक्चर मध्ये बॉबी देओल होता काय?
नाही नाही, आमिर खान होता असं वाटतंय मला. मी आता जेवलोय ना म्हणून.
आणि पप्याच्या पायाला क्रॅम्प आला असं मला समजलंय.
लगान पिक्चरचा बॉबी देओल.
कुठे पप्प्या?
जेसम.
मोरया.
सदा सर्वदा.
तर मित्रांनो आता व्हिडिओला इथंच थांबवतो. तर सगळेजण निघालेत आता. तर भेटूया आपण मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि आपल्या
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून शेअर करा.
एक नंबर व्हिडिओ असतो भाऊ.